योगी श्री संत शिरोमणी.
रामकृष्ण हरी. आपण सध्या आरण या गावामध्ये आहोत. आरण हे गाव संत शिरोमणी सावता माळी महाराज यांच्या समाधीसाठी प्रसिद्ध आहे. त्यांचं गाव आहे आणि या ठिकाणी संजीवन समाधी महाराजांनी घेतलेली आहे. त्यांचेच वंशज आणि कीर्तनकार असणारे दादा महाराज आहेत, ते आपल्याला या ठिकाणी माहिती सांगणार आहेत. तर महाराज, तुमचं नाव आणि तुमची कितवी पिढी आहे आणि इथल्या ह्या मंदिराबद्दल, सावतोबा महाराजांबद्दल तुम्ही माहिती सांगा आम्हाला थोडीशी.
रामकृष्ण हरी, जय सावता. मी ब दादा महाराज वसेकर, संत शिरोमणी सावता महाराज यांचे 17वे वंशज. महाराजांना मुलगा नव्हता, मुलगी होती. त्या मुलीचीच वंशावळ आमची चालत आलेली आहे. आता आमची 17वी पिढी चालू आहे. तर ही संत शिरोमणी सावता महाराज यांची संजीवन समाधी, वयाच्या 45व्या वर्षी समाधी घेतलेली आहे. आणि या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती आहे, ही स्वयंभू मूर्ती आहे, प्रकट झालेली. याचा हसरा चेहरा आहे. हो. आणि बाहेर मोठनाळा वीरदोरी अवघी अपिली पंढरी विहीर आहे बघण्यासाठी. आणि पुढं महाराजांचा मळा बी आहे आणि ही मळ्यातच समाधी घेतलेली आहे महाराजांनी.
बरोबर. मग आता इथं तुमचे समजा सावता महाराजाची जी कन्या होती, त्यांच्या म्हणजे किती असे सगळेच वंशज आहेत का, कसं किती?
आता आमची 4 घर आहेत.
चार.
प्रत्येकाला एक एक वर्ष दिलेली आहे सेवा करायला.
हां हां, बरोबर आहे. तर पहा, या पद्धतीने श्री संत शिरोमणी सावता महाराज यांच्या समाधी मंदिर आरण या ठिकाणी आपण आहोत आणि त्यांचे वंशज असणारे दादा महाराज वसेकर यांनी आपल्याला या संजीवन समाधीविषयी माहिती सांगितलेली आहे. त्यांचे जवळजवळ 30 ते 35 अभंग सध्या उपलब्ध आहेत. त्यांचं चरित्रही सुंदर पद्धतीने अनेक नवीन संशोधक तयार करीत आहेत आणि त्याच्यामधला एक प्रसिद्ध अभंग आहे गाथेमधला त्यांच्या की कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, मोटनाळा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. आणि शेवटीच ते म्हणतात, सावताने केला मळा विठ्ठल पायी गोविला गळा, किंवा आमची माळियाची जात शेत करू बागाईत. या पद्धतीचे त्यांचे अत्यंत गोड साधेपणाचे आणि कर्माला महत्त्व देणारे असं सांगितलं जातं अनेक कीर्तनकारांकडून आणि चरित्रामध्ये की आषाढीच्या वेळी त्यांच्याकडं खूप काम असायचं इथं, मग महाराज मात्र पंढरपूरला जात नसत, तर ते आपल्या कामावरच लक्ष द्यायचे. असे हे कर्मयोगी संत श्री सावतामाळी महाराज यांची संजीवन समाधी.
आषाढ वद्य अमावस्येला महाराजांची पुण्यतिथी म्हणजे संजीवन समाधी सोहळा असतो. त्याच्या आदल्या दिवशी पांडुरंगाची पालखी अरणमध्ये 4 दिवस मुक्कामी असते.
वा.
तर पांडुरंगाची पालखी ज्या दिवशी येते त्या दिवशी जशी तुळजापूरला ज्योत जाते तशी अरणमधून जवळजवळ 200 ते 250 ज्योत या ठिकाणी आम्ही लावून दिल्या जातात.
वा.
त्याच्या दुसऱ्या दिवशी महाराजांची संजीवन समाधी सोहळा असतो. त्या दिवशी रातच्या 2 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजेपर्यंत अभिषेक होतात आणि सकाळी 10 नंतर कीर्तन उभं राहतं. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे वंशज देहूकर महाराज यांचं कीर्तन या ठिकाणी उभं राहिलं जातं.
वा.
त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे अमावस्या दिवशी आपल्या आशिया खंडात कुठेही इतकी मोठी श्रीफळ हंडीचा कार्यक्रम भरत नाही, ती अरणमध्ये भरते.
हा,
जवळजवळ 2 ते 2.5 लाख भाविक त्या ठिकाणी उपस्थित असतो. एकच सगळ्या भक्तांचा गजर, सावता सावता ज्ञानदेव नामदेव सावता हा गजर त्या ठिकाणी वाजवला जातो.
वा.
आणि त्याच्या तिसऱ्या दिवशी महाराजांचे आणि पांडुरंगाचे या ठिकाणी गाव प्रदक्षिणा घातली जाते आणि त्या ठिकाणी कोणी भारूड म्हणतं, कोणाचं कीर्तन असतं. आणि त्याच्या चौथ्या दिवशी पांडुरंगाची पालखी पंढरपूरकडे प्रस्थान होतं. त्या प्रस्थानाच्या वेळेस सगळं आसपासचे गाव असतील, अरण असेल, सगळे त्या ठिकाणी पंचक्रोशीत भाविक विसाव्यापर्यंत धावण्यासाठी जातात.
वा. वा.
ही आमच्या यात्रेचे परंपरा सांगितले तुम्हाला.
बघा, म्हणजे आपण पाहतो की संपूर्ण महाराष्ट्रातून तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा अनेक पालख्या, अनेक दिंड्या पंढरपूरला पांडुरंगाच्या विठ्ठलाच्या भेटी करता येतात. परंतु हे संत शिरोमणी नामदेव सावता महाराजांचं कर्तृत्व आहे, हे त्यांचं मोठेपण आहे की खुद्द पांडुरंगाची ज्योत पांडुरंगच त्यांना भेटायला स्वतः या ठिकाणी येतात. अनेक ज्योती या ठिकाणी आणल्या जातात, त्याचा मोठा सोहळा होतो. म्हणजे इतर संत, इतर मुनी, इतर साधू पांडुरंगाला भेटायला येतात, मात्र पांडुरंग स्वतः सावतामाळी महाराजांना भेटण्यासाठी अरणला येतात. अत्यंत सुंदर अशी त्यांनी माहिती सांगितलेली आहे महाराजांनी. खरोखर महाराज खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी. सर्वांना विनंती आहे की आपण नक्की अरणला येऊन दर्शन घेतलं पाहिजे आणि सावतामाळी महाराजांचं या ठिकाणी समाधीचं दर्शन घेऊन धन्यता मिळवली पाहिजे. नक्की. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, श्री सावता माळी महाराज की जय.
संत